नमस्कार. बोमदिला प्रकरण दहा. डेट झा. अय्यो अम्मा करीत राघवेंद्र सतत विव्हळत होता. अर्थात इतरांची अवस्थाही तशीच होती, पण त्यांचा आपल्या तोंडावरचा संयम सुटला नव्हता एवढंच. सोमय्या, आता तरी जरा थांबूया रे, राघवेंद्र पुन्हा कळवळून म्हणाला. हां सच, आता तर पुढचं काही दिसतही नाहीये, चित्तरंजननं दुजोरा दिला. पुढे जाण्याच्या मनस्थितीत कोणीच नव्हता. पायांची तर आता कोणी पर्वाच करीत नव्हता. क्यों न थोडी देर आराम कर लेते सोमय्या. सर्वांची अवस्था लक्षात घेऊन शेवटी दत्ताजीनं बोलायचं धाडस केलं. दत्ताजीनं सुचवायचा अवकाश की सगळे होते तिथेच थांबले आणि मटकन खाली बसले. बिचारा सोमय्या एकटाच कितीतरी वेळ एका झाडाला टेकून उभा होता. झाडाला टेकल्या टेकल्या तोही थोड्या वेळात खाली घरंगळला, पण तत्क्षणी खडबडून उठला. जवळच्या नाल्यावर जाऊन बर्फासारख्या थंडगार पाण्यानं चेहरा खसखसून धुतला. डोळ्यावरची झोप पार उडाली होती. वॉटर बॅग भरून घेऊन सोमय्यानं आपल्या थकल्या भागल्या साथीदारांना प्यायला पाणी दिलं. पाण्याशिवाय आता खाण्यापिण्याचे इतर पदार्थ शिल्लकच कुठे होते. चलो उठो और थोडी देर चलेंगे, असं म्हणून सोमय्या नेहमीप्रमाणे उठून चालू लागला. इतरही मोठ्या कष्टानं नाईलाज म्हणून उठले आणि सोमय्याच्या पाठोपाठ निघाले. आपल्याबरोबर एखादा कमांडोवाला असता तर बरं झालं असतं नाही? श्रीनं आपल्या डोक्यात येऊन गेलेली एक कल्पना बोलून दाखवली. तो कशाला? म्हणजे त्यानं आपल्याला झाडपाल्याची माहिती सांगितली असती, काय खावं काय खाऊ नये हे सांगितलं असतं. कोणाचाच प्रतिसाद नव्हता. अर्थात कमांडोवाला नाही म्हणून तरी काय बिघडणार आहे म्हणा, श्री बेफिकिरीनं उद्गारला. आता काय, आपण काहीही खायला हरकत नाही. काहीतरी खाऊन मरायचं किंवा काही न खाल्ल्यामुळे मरायचं यातूनच आपल्याला निवड करायची आहे. क्या तुम सचमुच इतने निराश हुए हो श्री? सोमय्यानं आश्चर्यानं विचारलं, कारण श्रीचे हे उद्गार त्याला अगदीच अनपेक्षित होते. नहीं, बिलकुल नहीं, बल्कि मैं तो प्रयत्नशील हूँ, जिंदा रहने की तो जी तोड कोशिश कर रहा हूँ. चालता चालता हाताला लागलेल्या फांदीची चार पानं ओरबाडून श्रीनं ती चुरगळून तोंडात टाकली. अज्ञात पानांच्या कडवट तुरट चवीनंही श्रीला बरं वाटलं. और किसी के लिए न सही, लेकिन मेरी पत्नी के लिए मुझे घर पहुंचना है.
श्री निर्धारपूर्वक बोलत होता, पण बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला. श्रीचं पाहून इतरांनीही आता आसपासच्या झाडांची हाताला लागतील ती पानं ओरबाडून खायचा प्रयत्न सुरू केला. पण हिवाळा सुरू झाल्यामुळं पानगळ सुरू झाली होती. फांद्यांवर उरलेली पानं त्यामुळे फारच निब्बर नि सुकलेली होती. चावून चावून झालेल्या चोथ्याचा गोळा घशाखाली ढकलणं मोठं कठीण काम होतं, नव्हे अशक्यच. तरी पण एक खरं होतं की गळायला आलेल्या पानांनी सुद्धा उपाशी जवानांना चांगलाच आधार दिला होता. मणिपूरमधल्या लोकांच्या भाज्यासुद्धा अशा चोथट असतात, गवतासारख्या, नाही सोमय्या? जुन्या आठवणींना उजाळा देत दत्ताजी म्हणाला. तुला आठवतं सोमय्या, मागे आपण उखरुलमध्ये गेलो होतो तेव्हा? उखरुल गावच इतकं रम्य आहे की तिथले दिवस कधी विसरणं शक्य नाही. तिथल्या एका तांगखुल नागा शिक्षकाच्या घरी आपण बऱ्याचदा जेवायला जायचो. काय बरं त्याचं नाव? डंचेक. सोमय्याची स्मरणशक्ती उत्तम होती. हां, गंचेक. त्यांच्या घरच्या भाज्या अशा चोथट असायच्या नाही? त्या भाजीचा घास घशाखाली ढकलणंही अवघड जायचं. आणि आज आपण तसल्या कसल्या तरी झाडांची पानं चघळतोय. सोमय्या अतिशय सहजतेनं बोलत होता. आगळ्या वेगळ्या रसपानाचा, खरं तर पानांच्या रसाचा आस्वाद घेत मंडळी चालत होती. एवढ्यात अचानकपणे चित्तरंजननं मोठ्या उत्साहानं विचारलं, तो क्या आज हम पहुंच जाएंगे? कहा? फुटहिल्स? तशा परिस्थितीतही दत्ताजीला हसू आलं. यार, आपण सरळ रेषेत गेलो असतो ना तर कदाचित शक्य होतं. आपण चाललो आहोत चिन्यांना चुकवत नसलेल्या रस्त्यानं. आता आपलं उद्दिष्ट एकच की दक्षिण दिशा धरून चालत राहायचं, केव्हा ना केव्हा पोहोचू. दत्ताजी समजावण्याचा प्रयत्न करीत होता खरा, पण त्याचाही धीर सुटत चालला होता. चालता चालता सोमय्या एकाएकी थांबला. बोमदिलाहून निघाल्यापासून सोमय्या प्रथमच आपणहून चालायचा थांबला होता. सोमय्या एका दगडावर टेकताच सगळेजण त्याच्या भोवती गोळा झाले. क्या हुआ सोमय्या? दत्ताजीनं मोठ्या काळजीनं विचारलं. कुछ नहीं जी, बैठो, थोडी देर रुकेंगे, आराम करेंगे. हातपाय ताणून सोमय्या चक्क आडवा झाला. इतरांनीही बिनतक्रार सोमय्याचं अनुकरण केलं. काळ्याकुट्ट अंधारात अस्ताव्यस्त पसरलेले चिमुकले जीव क्षणार्धात घोरू लागले. मंडळी कितीतरी वेळ घोरत पडली होती. अचानकपणे श्रीच्या ओरडण्यामुळे सगळे खडबडून जागे झाले. राजेश, राजेश, राजेश करीत श्री झोपेतून उठला होता. अजूनही तो बडबडतच होता. कसली तरी पानं खाल्ल्यामुळे श्रीला भास झाला असावा असं सांगून दत्ताजी त्याला झोपेतून पूर्ण जागा करण्याचा प्रयत्न करीत होता. श्री पूर्ण जागा झाला. त्याला भयंकर स्वप्न पडलं होतं. शत्रूच्या गोळीनं राजेश पडल्याचं त्यानं स्वप्नात बघितलं आणि त्या धक्क्यानं श्रीला जाग आली होती. पुरेशी विश्रांती झाली आहे अशा विचारानं सोमय्या उठून उभा राहिला.
हम कहाँ तक पोहोचे होगे सोमय्या? उठता उठता दत्ताजींना विचारलं. सोमय्या विचार करीत होता. एकट्या सोमय्यालाच ह्या भागाची थोडीफार माहिती होती. बाकीचे साथी रजा संपून नुकतेच ह्या प्रदेशात येऊन रुजू झाले होते. त्यामुळे तेजपूरकडे निदान मिसामारीच्या कॅम्पपर्यंत जाणारी वाट शोधून काढण्याची मुख्य जबाबदारी त्याच्यावरच येऊन पडली होती. ती परिणामतः त्याच्या मनावर एक विचित्र दडपण येऊन पडलं होतं. डेडझाच्या पुढचा प्रदेश फारच भयंकर होता. घनदाट जंगल, छोट्या मोठ्या गच्च वृक्षांच्या आधारानं आकाशाला गवसणी घालायला निघालेल्या अनंत लता वेली आणि सर्वांच्याच पायाशी घुटमळणारी अनेकविध झुडपं नि रोपटी, अधूनमधून साठलेली धोकादायक डबकी नि जीवघेणी दलदल, जळवांचा बुजबुजाट तर सर्व संचारी. जवानांच्या मदतीला जवळ मदतीसाठी ना एखादा दोर की एखादी कुऱ्हाड किंवा कोयता, कोयताच काय पण एखादा मोठा चाकू सुद्धा कोणाजवळ नव्हता. आता काय करायचं ह्या प्रश्नानं सोमय्या तर इतका निराश झाला होता, पण हातपाय गाळणं हा त्याचा स्वभाव नव्हता. आपलं नैराश्य इतरांना, विशेषतः राघवेंद्रला किंवा चित्तरंजनला किंचित जरी जाणवलं तरी ते कोसळून पडतील नि मग कोणाचंच काही खरं नाही हे सोमय्या पक्क जाणून होता. अब देखो, सोमय्या सावकाश सावकाश बोलत होता. लेकिन हम कहाँ तक पोहोचे है? दत्ताजीनं पुन्हा विचारलं. डेडझा तक. आता इथून पुढे जायला सोयीची अशी वाट नाहीच आहे, ती फार भयंकर आहे, आपण त्या बाजूनं जाऊ शकणार नाही. मग आता काय करायचं? तेच तर सांगतोय ना मी, किंचित रागावून सोमय्या म्हणाला. आपण आता असं करूया की, किंचित थांबून सर्वांकडे पाहत सोमय्यानं आपली योजना मांडली. आपण आता मुख्य रस्त्यावरूनच जाऊया. काय? रस्त्यावरून? मोटारीच्या रस्त्यावरून? श्रीनं आश्चर्यानं चमकून विचारलं. होय, चिनी दिसले की त्यांच्यात मिसळून जायचं आपण, पण त्यांना मुळीच कळणार नाही अशा हुशारीनं. रात्रीच्या वेळी त्यांच्यात मिसळून चालायचं आणि पहाट व्हायच्या सुमारास पुन्हा शिताफीनं रस्त्यालगतच्या जंगलात घुसून रात्र व्हायची वाट पाहायची. ठीक आहे ठीक आहे. सरळ रस्त्यानं जाण्याच्या कल्पनेनंही चित्तरंजन सुखावला आणि बाकी कसलाही विचार न करता त्यानं तत्परतेनं आपला पाठिंबा दर्शवला. श्रीच्या मनात बऱ्याच शंका होत्या, पण त्याचा सोमय्यावर विश्वास होता आणि आत्ताच वाद कशाला म्हणून तो गप्पच राहिला. सोमय्याच्या इशाऱ्यासरशी सारे उठले. थोड्याच वेळात तेजपूरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कडेला दाट झाडाझुडपांच्या आडोशानं सारे दबा धरून बसले, चिन्यांच्या वाटेकडे डोळे लावून. तेजपूरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यापाशी आल्यावरही गोळीबाराचा किंवा इतर स्फोटकांचा आवाज येत नव्हता.
लोण्यातून सुरी फिरावी त्याप्रमाणे चिनी सेना तेजपूरच्या दिशेनं आगेकूच करीत निघाली असल्याचीच लक्षणं दिसत होती. काळ्याकुट्ट अंधाराला निशाचर कीटकांची पूर्ण साथ चालू होती. त्यांचा होत होता तेवढाच काय तो कर्णकटू आवाज. मुख्य रस्त्यावरून जाण्याच्या संधीची वाट पाहणं चालू होतं. प्रकरण अकरा. नुकमाडोंगमध्येच. प्रकाश, मला आत्ताच एक बातमी कळली. प्रकाशच्या समोर जेवणाची थाळी ठेवताना आलोंग म्हणाली. माळ्यावरून उतरून आळोखे पिळोखे देत प्रकाश नुकताच खुर्चीवर टेकला होता. कसली बातमी? प्रकाशनं मोठ्या उत्सुकतेनं विचारलं. डकपा म्हणत होता की चुलीत लाकूड सारीत आलोंग सांगू लागली, पण तिचं म्हणणं पुरतं ऐकून घेण्यापूर्वीच प्रकाशनं आपली सरबत्ती सुरू केली. गद्दार आहे साला हरामखोर. डकपाचं नाव ऐकताच प्रकाश भडकला. हातात घेतलेला घास पुन्हा थाळीत ठेवून प्रकाश बोलू लागला. इतकी वर्ष सैन्यात नोकरी केली, भारत सरकारचं पेन्शन खातो आणि वर हे घेर घरभेदीपणाचे धंदे. सूर्याजी पिसाळ. काय म्हणालास? आलोंगला काहीच बोध न झाल्यानं तिनं विचारलं. तुला नाही कळायचं ते. घरभेदी साला विश्वासघातकी देशद्रोही. असू दे रे, तो त्याचा धंदाच आहे. आलोंग शांतपणे बोलत होती. धंदा? गद्दारी हा काय धंदा आहे? प्रकाश अतिशय चिडून तुच्छतेनं, कडवटपणानं, थोड्या वैतागानं बोलत होता. बरं ते जाऊ दे रे प्रकाश, ही काही बऱ्या वाईटाची चर्चा करत बसायची वेळ नाही. तर मी काय म्हणत होते, दोन मगात चहा ओतून आलोंगनं एक प्रकाश समोर ठेवला आणि दुसरा आपल्या ओठापाशी नेला. गरम गरम चहाचे चार घोट घेऊन आलोंग पुढे सांगू लागले. डकपा म्हणत होता की ब्रिज नंबर चार पाशी. कुठला ब्रिज? ब्रिज नंबर चार म्हणजे सेलाखिंडीतून बोमदिलाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरचा नाल्यावरचा पूल. आलं लक्षात, पुढे बोल. प्रकाश अधीरतेनं बोलला. त्या ब्रिज नंबर चार पाशी परवा बलवीर मारला गेला. काय बलवीर? प्रकाशला मोठाच धक्का बसला होता. तोंडापाशी नेलेला घास तसाच हातात ठेवून प्रकाश डोळे फाड फाडून आलोंगकडे पाहत होता. त्याचा विश्वासच बसत नव्हता या बातमीवर. कर्नल बलवीर म्हणायचंय तुला? होय तोच. जरा वेळ थांबून आलोक पुन्हा बोलू लागली. त्या दिवशी पहाटे बलवीरचा बळी घेऊनच लढाईला सुरुवात झाली. त्यानंतर एकही भारतीय ब्रिज नंबर चार वरून जिवंत पार झालेला नाही. शी, नादान भेकड. काय बोलतोयस तू हे प्रकाश? अरे चिन्यांनी त्या पुलाचं नेमकं महत्त्व ओळखून त्याच्या दोन्ही बाजूंनी कॉन्क्रीटचे भक्कम बंकर बांधून उत्कृष्ट मोर्चे बांधणी केली होती. आपल्या लोकांना त्याची साधी कल्पना सुद्धा नसावी म्हणजे खरोखर लाजीरवाणी गोष्ट आहे. खरं? हो, विश्वास बसत नाही तरी पण घडलं ते खरंच आहे. आपल्याला कळलं नाही, पण लोहित सारख्या माणसाच्या नजरेला ते नक्कीच आलं असलं पाहिजे. मग मग काय, लोहितला मागेच सस्पेंड केल्याचं तुला माहीत आहेच. आता तर काय त्याची नोकरीही गेली.
गेली? क्षणार्धात बसलेल्या दुसऱ्या धक्क्यानं प्रकाश पुन्हा भयंकर अस्वस्थ झाला. तोंडातला घास तसाच तोंडात राहिला. भकासपणे आढ्याकडे बघणाऱ्या प्रकाशला काही सुचेनासं झालं. एका कॅम्पला लोहितची अचानक ओळख झाल्यापासूनचा सारा काळ निमिषार्धात त्याच्या डोळ्यापुढून सरकून गेला. बिच्चारा, बिच्चारा तो नाही, आपण आपण बिच्चारे, कारण त्याच्यासारख्या हुशार, कर्तबगार आणि देशप्रेमी माणूस आपण आता गमावलाय. बरं, त्या ब्रिजचं काय झालं? व्हायचं काय? आपल्या लोकांना तिथल्या बंकरची कल्पनाच नव्हती. सैनिक काय, बिचाऱ्यांना जा म्हणून आज्ञा मिळाली की निघाले. हो नाही म्हणायचं स्वातंत्र्य त्यांना थोडंच असतं. प्रकाश अंतर्मुख बनला होता. ब्रिज नंबर चार आणि त्याच्या आसपासचा परिसर त्याच्या डोळ्यापुढून हलत नव्हता. तावांग बोमदिला रस्त्यावरचा तो एक महत्वाचा टप्पा. सेलाखिंड ओलांडून बोमदिलाकडे येताना नुकमाडोंगच्या अलीकडे असलेला उताराचा रस्ता. अतिशय अवघड असलेलं धोक्याचं वळण पार केलं की लगेच पुढे ठाकतो तो हाच पूल, ब्रिज नंबर चार. साधासुधा वाटणारा लाकडी पूल. उजवीकडच्या चिं चिंचोळ्या घळीतून खळाळत येणाऱ्या नाल्यावरचा हा पूल म्हणजे भारताच्या सीमा प्रदेशाशी संबंध ठेवण्याच्या मार्गावरचा एकमेव नाजूक नि म्हणूनच महत्वाचा दुवा. आणि लष्करी डावपेचांच्या दृष्टीनं तर त्याच्या महत्वाला तोड नव्हती. पुलाला लागूनच डाव्या बाजूला छोटंसं टेकाड. टेकाड छोटं असलं तरी पलीकडचा सारा प्रदेश दृष्टीआड ठेवणार. पूल ओलांडून बोमदिलाच्या दिशेनं निघालं की पुन्हा असंख्य नागमोडी वळणं आणि तीव्र उताराचा घसरगुंडीसारखा रस्ता. बाप रे, ह्या पुलाजवळ चिन्यांनी मोर्चे बांधले, कॉन्क्रीटचे पक्के बंकर बांधले आणि आम्हाला याची खबरही नसावी. या सगळ्या बातम्या इतक्या अस्वस्थ करणाऱ्या होत्या की त्यावर विचार करून प्रकाशचं डोकं गरगरायला लागलं. चक्रावलेल्या डोक्याचे आता फिरून फिरून तुकडे पडतात की काय असं त्याला वाटायला लागलं. प्रकाश, प्रकाश, अरे खा ना, जेव जेव. टेबलावरची थाळी उचलून प्रकाशच्या हातात देऊन आलोंग म्हणाली, जेव, तुझ्या न जेवण्यानं परिस्थितीत काहीही फरक पडणार नाही. आणि जेवून तरी काय मोठं होणार आहे? प्रकाशला घोर निराशेनं ग्रासलं होतं. बरंच काही होऊ शकेल प्रकाश, तू ठरवलंस तर, आलोंग दिलासा देत होती. प्रकाश हळूहळू घास घेऊ लागला. साले विश्वासघातकी. अरे हो, बलवीर मेला खरा, पण त्याच्याकडून हवी असलेली महत्वाची कागदपत्र चिन्यांना मिळालीच नाहीत म्हणे. खरं तर बलवीर कागदपत्र घेऊन बदल्यात पैसे आणायला गेला होता म्हणे, पार्टी बुडवून.
अगदी बरोबर. ठरल्याप्रमाणे कागदपत्र न मिळाल्यामुळे चीनी अधिकारी जाम वैतागले आणि मग त्यांनी पिसाळल्याप्रमाणे भारतीय सेनेचं शिरकाणच केलं ब्रिज नंबर चार पाशी. आणि त्या कागदपत्रांचं काय झालं पुढे? प्रकाशला खूप वेळानं कुठेतरी आशेचा किरण जाणवला होता. ते तर अजून गूढच आहे. काय रे, ऐन वेळी बलवीरच्या मनातलं देशप्रेम उफाळून आलं असेल नी? देव जाणे. ऐनवेळी नक्की काय झालं ते कळणंही कठीण आहे. पोटात चार घास गेल्यामुळे प्रकाश बराच शांत झाला होता. ती कागदपत्र होती तरी कसली, त्याबाबत कुठून काही कळलं का? नक्की ठाऊक नाही, पण डकपा म्हणत होता की पंजाबात शिमला, रामपूरच्या सीमा प्रदेशात बलवीर म्हणे बरीच वर्ष होता. आत्ता रजेच्या काळातही तो रामपूरलाच होता म्हणे. तेव्हा त्या भागाबद्दल असणार काहीतरी, नाही का? मला नाही वाटत तसं. बलवीर हुशार होता. त्याच्याकडे सिमला, रामपूर, बुशापयर बुशापयरपासून कल्पा सिमसिला सिमसिमलापर्यंतची काय. बलवीर हुशार होता. त्याच्याकडे सिमला, रामपूर, बुशापयरपासून कल्पा सिमसिमलापर्यंतचीच काय, पण त्या खिंडी पलीकडचीही खडानखडा माहिती असणार यात काही शंकाच नाही. पण प्रश्न हा आहे की एवढ्या दूरच्या प्रदेशातल्या माहितीचा इथल्या चिन्यांना काय उपयोग, नाही का? कोण जाणे. पण तुझा तर्क पटतो मला. मी आपलं जे काय ऐकलं ते सांगितलं. ते काही असो, पण ती कागदपत्र चिन्यांच्या दृष्टीनं फारच महत्त्वाची असली पाहिजेत, कारण ब्रिज नंबर चार जवळच्या चिन्यांच्या कॅम्पपासून खाली थेट तेजपूरपर्यंतच्या प्रदेशात त्या कागदपत्रांचा शोध जारीनं चालू आहे असं डकपा म्हणत होता. अच्छा. एकदम काहीतरी आठवल्यासारखं वाटून प्रकाशनं विचारलं, बरं आलोंग, एक सांग. काय? खाली तेजपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर चिनी पसरलेत, होय ना? होय. म्हणजे तेजपूरला जाणं शक्य नाही? बिलकुल नाही. पण मला उलट्या दिशेला म्हणजे तावांगला जाता येईल? ये भी नहीं हो सकता, आलोंग ठामपणानं म्हणाली. ये नहीं हो सकता प्रकाश. इथपासून थेट तावांगपर्यंतच्या प्रदेशात झाडं झुडपंही नसतील एवढे चैनी सैनिक पसरले याची कल्पना नाही तुला. आलोंग, माझ्यासाठी एवढं तावांगकडे जायचं म्हणजे? आलोंग विचारात पडली होती. आलोंग, टेबलावरचा चहाचा मग हातात घेऊन प्रकाश म्हणाला, आलोंग काहीतरी कर, पण मला निदान तावांगला कसं जाता येईल हे बघ. तू एखादा मार्ग नक्की शोधू शकशील. ठीक आहे, बघते म्हणजे प्रयत्न करते, पण या क्षणी तरी मला हे अशक्य वाटतंय. तू प्रयत्न कर. प्रकाशनं चहा संपवून मग टेबलावर ठेवला आणि हात झटकून उठला. मला वाटतं की उद्या सकाळीच निघावं.